या इथे या.
तू काय कर माहिती आहे, इथून घे, म्हणजे यांचा एवढा आवाज आला बस झाला आपल्याला, कळलं का?
इकडे.
आज जो राजन साळवी यांचा जो आमच्या शिंदे गटामध्ये प्रवेश झालेला आहे त्या संदर्भात आम्ही पूर्णही कार्यकारिणी तालुक्याची नाराज आहोत. कारण कसं आहे की ज्यांनी आमच्याशी एक 2-3 महिन्यापूर्वी ज्यांनी लढत घेतली आणि त्याच्यामध्ये ते पराभूत झाले, हाणामारीच्या काही गोष्टी घडल्या, तर त्याच्यामध्ये त्यांनी आमच्याकडे ह्या एक ठिकाणी येऊन वेगवेगळ्या पद्धतीने वाद निर्माण करतील असं आमचं पूर्ण मत आहे आणि ते त्यांच्यावरती आम्ही पूर्ण नाराज आहोत. त्यामुळे आम्ही निव्वळ निव्वळ आणि निव्वळ फक्त सामंत साहेब समर्थक म्हणून आलेलो आहोत. आम्ही जे 15 वर्ष काय जे भोगलेलं आहे त्या 15 वर्षामध्ये जी आमची काही वाट लागलेली आहे त्यासाठी आम्ही त्यांना हे करून आम्ही सामंत साहेब भैया शेठच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे आलेलो आहोत. आणि मग भैया शेठच्या नेतृत्वाखाली आलेला असताना जरी असं काहीतरी परत आमच्या डोक्यावर येऊन बसणार असेल तर मग आम्ही काय करावं असा आम्हाला प्रश्न पडलाय ना. आता हे चुकीचं आहे की त्यांनी आमच्यामध्ये, आणि एक दुसरं पण सांगतो की आमच्या याच्यामध्ये या तालुक्यामध्ये आमच्या कुठल्याही पद्धतीची ढवळाढवळ आम्हाला अजिबात चालणार नाही.
म्हणजे
राजन साळवींचा जो पक्षप्रवेश झालेला आहे त्याच्यावरती आम्ही पूर्णतः नाराज आहोत.
म्हणजे ते
आम्ही भैया सामंत समर्थक आहोत आणि भैया सामंतच्या
परंतु आता त्यांचा पक्ष तर प्रवेश झालेला आहे, मग आता नाराजी करून तुम्हाला
हां, पण तो आम्हाला मान्य नाही कार्यकर्ता.
आणि आम्ही सर्व लोक राजीनामे द्यायला तयार
मान.
आणि
असतो.
आम्ही सगळे राजीनामे द्यायला तयार आहोत.
आम्ही वेळ पडली तर आता राजीनामा देत आहोत.
सगळे सर्व विभाग सर्व आम्ही विभाग
आजच्या तारखेला आम्ही सर्व विभाग प्रमुख, 6च्या 6 विभाग प्रमुख, संपूर्ण कार्यकारिणी तालुक्याची युवा
कोणीच काम करणार नाही.
ज्या
सेना, महिला आघाडी,
युवा सेना, शिवसेना सगळे कोणीच काम करणार नाही इथे आता.
मतदारांनी राजन साळवीला पाडलं, ज्या मतदारांनी राजन साळवीच्या विरोधात आम्ही मतदान केलं, त्या ज्या आमदाराला पाडलेल्या आमदाराला जे वरिष्ठ नेत्यांनी कुठल्याही स्थानिक कार्यकर्त्याला विश्वासात न घेता जो निर्णय घेतला हा चुकीचा आहे. आणि त्यासाठी सर्व राजापूरचे विभाग प्रमुख, विभाग शाखा प्रमुख, सर्व कार्यकारिणी आम्ही नाराजी होऊन आम्ही राजीनामे देत आहे.
आम्ही तालुक्यातले मेन कार्यकर्ते नाराज आहोतच, पण त्याचबरोबर आमच्यामध्ये जे मतदार जे खालची फळे ती सुद्धा पूर्णतः नाराज आहे की ह्यांनी ही एवढी नाटकं केली, ते भाजपमध्ये जात होते, इकडं जात होते, तिकडं जात होते, आणि आता मग अचानक त्यांचं असं काय झालं की ते शिंदे गटात आले आणि आमच्या मानेवर येऊन बसले.
व मतदार नाराज आहेत, तीही नाराज आहेत
हे लोक आता आम्हाला हे करतात की तुम्ही कसलं काम करताय वरती, मग तुम्ही का कळवत नाहीत पक्षाला, वरती पक्ष नेतृत्वांना का कळवत नाहीत? तर आमची त्यांच्यापर्यंत जाण्याची कॅपॅसिटी नाही, परंतु आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही हे तालुक्यातले मेन कार्यकर्ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून हे तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, तुम्ही वरच्या लेवलला नेऊन पोहोचवा, एवढीच आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
तुमच्या माध्यमातून.
भैया सामंत या व्यक्तीवर प्रेम ठेवून त्यांच्या कामाची कार्यपद्धती बघून आम्ही सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे तालुक्यामध्ये. मूळ जे 15 वर्षामध्ये जे काय काम झालेलं नव्हतं या भागामध्ये, ते अतिशय चांगल्या प्रकारचं संघटन सुद्धा मजबूत झालेलं आहे.
भैया सामंत यांच्या
आणि आत्ता आल्यानंतर काही जे मूळ लोक आलेले आहेत सर्व निष्ठा ठेवून, त्यांना कुठेतरी पक्षामध्ये येऊन छेद देण्याचा कुठेतरी प्रयत्न जर झाला आणि तो होईल त्यांच्या नैतिक पारंपरिक स्वभाव, त्यांची पद्धती आहे, कार्यपद्धती, तर ते कुठेही सहन करून घेतलं जाणार नाही. याच्यामध्ये आम्ही जे भैया सामंत भैया सामंत म्हणून हेच राहणार आणि जे राहतील त्यांना कार्य करायचं असेल त्यांना आम्ही सामावून घेऊ, पण त्यांनी व्यवस्थित चांगल्या प्रकारचं काम आमच्या सर्व लोकांना विश्वासात घेऊन भैया सामंतांना कुठेही छेद न होता करणं आवश्यक आहे आणि ते झालं पाहिजे, तरच वातावरण या ठिकाणी चांगलं राहील.
आमचं नेतृत्व सक्षम आहे माणूस.
पण जर तसं छेद येण्याचा जरी अंश किंचित जरी संशय वातावरण जर झालं तर ते मात्र अजिबात सहन करून घेतलं जाणार नाही, हे आमचं स्पष्ट मत आहे.
आम्ही भैयासेठ समर्थक ज्यावेळेला झालो, आता हे आमचे पराडकर साहेब म्हणाल्याप्रमाणे की 15 वर्षाचे आम्ही जे दुःख भोगलं, त्यांना पंचायत समिती दिली, जिल्हा परिषद दिली, लोकसभा विधानसभा हे सगळं देत असताना आमच्या भावना त्यांनी आजमावून घेतल्या नाही. नाविलाज म्हणून कंटाळून आम्ही कुठेतरी भैया समर्थक झालो. मग आता आल्याच्या नंतर आमच्या भावना सध्या कुठेतरी समजून घेतील काय, कशावरून घेतील, म्हणून आम्ही विरोध करतोय मुळात आधी.
आणि त्यांचं एक चांगलं हे आहे की ते ह्या पक्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कुटील कारस्थान करून पक्ष गटबाजी करून पूर्णतः शिवसैनिकांची वाट लावण्याचा चांगला प्रयत्न करतील असं आम्हाला माहिती आहे.
दुसरे राजीनामे द्या, गटबाजी
त्यामुळे शिंदे साहेबांना सुद्धा आमच्या हात जोडून विनंती आहे की अशा माणसाला ह्या तालुक्यामध्ये शिरकाव करायला देऊ नका.
म्हणून राजीनामे देतो आम्ही.
तुम्ही अन्य ठिकाणी कुठेही पक्षप्रवेश त्यांचा घेतलाच आहे, पण अन्य ठिकाणी त्यांना कुठे ते काम द्या. इथे अजिबात त्यांनी कुठल्याही प्रकारे आमच्या शिवसैनिकांमध्ये ढवळाढवळ करायची नाही.
दुसरं आता पक्ष
अधिक आमच्या आमदारांशी सुद्धा कुठल्याही पद्धतीने ढवळाढवळ करायची नाही. कारण का आमचे आमदार माननीय भैयाशेठ सामंत आणि उदय सामंत साहेब हे अतिशय चांगलं या जिल्ह्यामध्ये काम करतात आणि त्यांच्या याच्यामध्येच आता लोक चांगले खुश आहेत. चांगली चांगल्या कामं होतील. काही जे एखादा पेशंट हे झाला तर त्यांच्यासाठी सुद्धा ते अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. सिव्हिल हॉस्पिटल असू दे, काय असू दे, तिकडे त्यांचे कामं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतायत. तर ते असं जे चांगलं हे करतायत तर त्याच्यामध्ये हे कुठेतरी ढवळाढवळ करून उद्या तेच जाऊन कुठेतरी तिथं शिंदे साहेबांना सांगतील की हे असं चाललंय, हे आमदार तसं करतायत, हे करतायत, म्हणजे अशा कुठेतरी गडबाजी होईल आणि आमच्या आमच्या कार्यकर्त्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतील, तर तो कुठेतरी थांबला पाहिजे.
आणि मोठ्या पुन्हा गटबाजी होईल, यामुळे आम्ही निषेध करून आम्ही राजीनामे देतो.
यासाठी आम्ही संपूर्ण कार्यकारिणी या ठिकाणी राजीनामा देत आहे.
आणि पक्षावर निष्ठा ठेवून आले असतील ना, तर आता विकास करायचा असेल तर मग पदाची गरज काय आहे, असं आमचं म्हणणं आहे.
साहेब, आणि आम्हाला एक विषय असा बोलायचा आहे की आता राजन साळवी साहेबांचा पक्षप्रवेश झालेला आहे. तर पक्षप्रवेश झाल्याच्या नंतर आजच्या स्टेजला साहेबांनी प्रवेश, राजन साळवींनी प्रवेश जो केलेला आहे तो कशासाठी केलेला आहे की बा विकास कामं होण्यासाठी. तर आज आम्हाला असं वाटतं की साळवी साहेबांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना पदाची काही आवश्यकताच नाही ना. त्यामुळे वरच्या लेवलला शिंदे साहेबांनी पण विचार करावा या गोष्टीचा की जे पहिले पदाधिकारी जेव्हा ज्या वेळेला हेच लोक आम्हाला नको नको ते बोलत होते, एकदम हाणामारीपर्यंत विषय झाले होते, आणि आज त्या लोकांबरोबर आम्हाला राहून काम करायचं ही आम्हाला कुठेतरी इच्छा राहिलेलीच नाही.
घाणेरडे इच्छा नाही, इच्छा इच्छा नाही,
त्याच्यामुळे आज आम्ही हा निर्णय घेतलेला आहे पूर्ण कोर कमिटीने की पूर्ण राजीनामा आम्ही देतोय.
आणि पूर्ण हे आहे की ह्यांना हे आलेले आता जे ज्यांनी प्रवेश केला आहे राजन साळवींनी, त्यांना कुठल्याही प्रकारे कुठल्याही ह्या जिल्ह्यामध्ये कुठलंही एखादं पद देऊ नये असा ठोस शिंदे साहेबांना आमच्या वतीने हे
सगळ्यांनी आम्ही राजापूर तालुक्यात मतदारसंघाने घेतलेला
आणि ज्यावेळी
मतदारसंघामध्ये बारीक सारीक जी लोक आहेत त्यांनी सुद्धा सगळ्यांनी सांगितलं की यांच्या माध्यमातून यांना मिळालं नाही पाहिजे, त्यांनी फक्त काम करावं संघटनेचं.
होय.
ज्यावेळी आम्ही पक्षप्रवेश केले सगळ्यांनी, म्हणजे पूर्ण तालुक्यात भैयांच्या नेतृत्वात विश्वास ठेवून आम्ही सगळे तरुण, सगळे युवासेना जी तिकडे होतो सगळे इकडे आले का तर आपल्या राजापूरचा विकास व्हावा. परंतु ते ज्यावेळी पक्षप्रवेश झाले त्यावेळी तालुक्यातून याच राजन साळवींनी आमच्यावर शिंतोडे उडवले, गद्दार आहेत, यांनी आम्हाला फसवलंय आणि गावागावात जाऊन आमची नावं घेऊन आमच्या विरुद्ध त्यांनी प्रचार केला आणि मतं मागितली आणि तो टपका आमच्यावर त्यांनी गद्दारीचा ठेवलाय. मग त्यांनी आता काय केलंय, मग त्यांनी इकडे यायचं असेल, काम करायचं असेल तर पहिले आमची माफी मागायची, त्यानंतर या पक्षात काम करायचं. तोपर्यंत त्यांना काम करायला आम्ही कुठे त्यांना सहकार्य करणार नाही.
आणि कोणत्याही प्रकारच्या अटी घालून प्रवेश करणं हे मुळात चुकीचं आहे की जिल्हा परिषदा पंचायत समिती याच्यामध्ये मला ह्या 2 जिल्हा परिषदा पाहिजेत, अमुक 2 पंचायत समित्या पाहिजे, असं जर असेल तर ते अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. त्यामुळे मूळ कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड स्वरूपाची नाराजी आहे आणि ती
नाराजी
आम्ही
नाराजी भैयांनी जपावी अशी आमची प्रामाणिक विनंती आहे. नाहीतर एक दोन पुढील काळामध्ये तुम्हाला सगळं पदाधिकाऱ्यांनी पूर्णपणे राजीनामा देऊन बाजूला झालेले दिसतील
राजीनामे.
अशी मागणी केली आहे का त्यांनी?
ना. असं ऐकायलाच मिळते आता हे आम्हाला अमुक जिल्हा परिषद पाहिजे, माझ्या कार्यकर्त्यांना कुठेतरी संधी मिळाली पाहिजे.
आता ते मागणारच.
कार्यकर्ते सांगतात ना आम्हाला हे मिळणार आहे, ह्या जिल्हा परिषदेत मीच आहे, तर असं चालणार नाही. असे आमच्याकडून कुठं प्रतिक्रिया येत नाही आहे की आम्हाला बुवा त्यांचा असं होणार नाही वगैरे. आम्ही जे भैया जे आदेश देतील त्या दृष्टीने आम्ही सर्व कार्यकर्ते पुढे जातोय आणि त्याबरोबर पक्षवाढ पण होते ना.
त्याच्यानंतर त्यांनी बाईट दिले की माझ्या ज्या कार्यकर्ते जे माझ्याबरोबर आलेले आहेत, मग उपविभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, त्यांना याच्यामध्ये समाविष्ट करून घ्या म्हणून. मग आताच्या आता जे आमचे पदाधिकारी आहेत त्यांनी काय करायचं? म्हणजे हे जर आता फक्त ते आपलं हे करतात की हे करा, उद्या आपल्या मुलासाठी मागतील, उद्या आपल्यासाठी मागतील, अशी पद्धत जर हे करणार असतील तर शिंदे साहेबांना आमची एक विनंती आहे की आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत, आम्ही धनुष्यबाणाचे शिवसैनिक आहोत, त्यामुळे आम्हाला अशा पद्धतीने कुठल्याही आमच्या मड्यावरती अशी लोकं आणून बसवू नका, आमच्या तालुक्यात त्यांना थारा देऊ नका.
आम्ही युवासेनेमध्ये काम करत होतो त्यावेळी सगळी पदं म्हणजे जिल्हा समन्वयक असेल, त्यानंतर कॉलेज युनिट असेल, सगळी पदं त्या साळवी साहेबांच्या घरी होती. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं काय काम आहे? जर ते सगळी पदं त्यांच्याकडे असतील तर आम्ही काय करावं? आमची साधी स्वप्न असतात, कुठेतरी पंचायत समिती व्हावं, जिल्हा परिषद कुठे लढवावी, कोणतरी एक तालुका प्रमुख व्हावा युवाचा याच्यासारखा. परंतु ते आल्यानंतर ते आमची पदं पण आमच्याकडनं जर काढ तर त्यांची काही गरज नाही. आणि आमच्याकडले सगळे तरुण सक्षम आहेत युवासेना वाढीसाठी आणि शिवसेना वाढीसाठी. शिंदे साहेबांनी याची नोंद घ्यावी. संपूर्ण युवासेना असेल, शिवसेना असेल, संपूर्णपणे नाराज आहे आणि जिथपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तिथपर्यंत कोणतंही काम संघटनेचं आणि पक्षाचं आमच्याकडून केलं जाणार नाही.
या ठिकाणी शिंदे साहेब 15 तारखेला शनिवारी रत्नागिरीच्या तिथे येणार आहेत, तर आमच्या इकडनं भरघोस लोकं जाणार आहेत. तर त्या दिवशी आमचा ह्या संपूर्ण राजापूर संघटनेचा, तालुक्याच्या संघटनेचा पूर्णतः विचार करावा. आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत, शिवसेना म्हणून त्यांच्या पाठीमागे आहोत, त्यांच्याबरोबर आहोत. परंतु जे आमच्या मड्यावर काय जे आणून बसवलेलं आहे राजन साळवींचं भूत, ते आमच्या मड्यापासून ते विरोधात आहे.
त्यासाठी आम्ही संपूर्ण कार्यकर्ते विरोधात आहे.
आणि
त्यांनी तिकडे कुठे काम करावं. आणि
आमदार एवढे कॅपेबल आहेत की ते शिवसेना पक्ष ह्याच्यापेक्षा 4 पटीने वाढवू शकतात.
त्यामुळे आम्हाला पूर्णपणे खात्री आहे असे अनेक येतील आणि आपल्या मढावर बसून आमचीच वाट लावून जातील. त्यापेक्षा ते शिंदे साहेबांनी या गोष्टीचा नक्की विचार करावा की आज ह्या गोष्टीचा विचार शिंदे साहेबांनी करावा.
आज तुम्हाला माहिती आहे शिंदे
15 वर्ष जर लोक म्हणतात झाले आमचे हालाहाल आणि भैया आले, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व हे झालेलं आहे. त्यामुळे 15 वर्ष हे लोक सगळे लोक बोलत आहेत की कामं चांगल्या प्रकारचे होत आहेत. आता कोणाची गरज उरलेली नाही. आता गरज आपली कुठेतरी स्थान निर्माण करण्याचा काहीतरी प्रयत्न होतोय.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना
विजय असो. जिंदाबाद, जिंदाबाद.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, किरण शेठ साहेब आगे बढ़ो, भैया शेठ साहेब आगे बढ़ो, उदय सामंत साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना शिवसेना.
जिंदाबाद, जिंदाबाद.